गिल्स हो, ते फ्लॅप दोन मिनिट. गिल्स ह्याच्या आहे बघा, हे हे जे आहे ना, नाही या, इकडे नाही.
मित्रांनो, या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला तुमचा वीकेंड हा तुमच्या फॅमिलीसोबत निसर्गाच्या सानिध्यात घालवायचा आहे का? तर तुमच्याकरिता बेस्ट लोकेशन म्हणजे सगुणा बाग. नमस्कार मित्रांनो, मी ऋतू तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कृषी पर्यटन, dragnet fishing, rod fishing, mallakhamb, horse ride, त्यानंतर रायफल शूटिंग, त्यानंतर स्विमिंग इत्यादींचं कॉम्बो पॅकेज म्हणजे सगुणा बाग. हे पॅकेज पाहून माझीसुद्धा भरपूर दिवसापासून इच्छा होती येथे येण्याची. सो फायनली मी आज येथे पोहोचलेली आहे. येथे येण्याकरता तुम्ही ठाणेवरून ट्रेन पकडून नेरळपर्यंत येऊ शकता आणि नेरळवरून तुम्ही ॲटो रिक्षाने सगुणा बागपर्यंत पोहोचू शकता. तिकिटाची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे पोहोचल्यावर त्यांनी आम्हाला एक गाईड प्रोव्हाइड केला. तो तेथील शेतीची इन्फॉर्मेशन आम्हाला सांगत होता. तेथे असलेले जे झाडं आहेत, फुलझाडं वगैरे, त्यानंतर औषधी वनस्पती याची इन्फॉर्मेशन तो आम्हाला देत होता. थोडं समोर गेलो, त्याने आम्हाला तलावाच्या दिशेने नेलं. तर तेथे आंब्याचं खूप मोठं झाड होतं. म्हणजे बरेच झाडं इथे होते आंब्याचे, पण हे झाड खूप मोठं होतं आणि येथे माठ ठेवलेले होते आणि या माठामध्ये थंडगार असं सरबत होतं, जे नैसर्गिकरित्या थंड झालेलं आहे आणि याची चव काही वेगळीच होती. आणि इथे भरपूर तलावसुद्धा यांनी इथे तयार केलेले आहेत. यामध्ये यांनी फिश वगैरे सुद्धा यामध्ये टाकलेले आहेत. यामध्ये या तलावामध्ये सुद्धा एक ॲक्टिव्हिटी केली जाते, ती म्हणजे ड्रॅगनेट फिशिंग ॲक्टिव्हिटी. ती आपण समोर बघूया. सर्वात आधी त्यांनी आम्हाला दाखवली मल्लखांब ही ॲक्टिव्हिटी. तुम्ही बघू शकता किती छोटी छोटी मुलं हे मल्लखांब करताना दिसत आहेत.
मल्लखांब कूर्मासन एंड ये लड़का भी एफ वाई बी कॉम में पढ़ता है. ये लड़का औरंगाबाद स्टेट में मल्लखंब में सेकंड आ चुका है और ये भी नेशनल लेवल में खेल चुका है. मल्लखंब स्ट्रेच बैलेंस. ये लड़का दस फीट के खंबे के ऊपर एक पैर के ऊपर खड़ा रह चुका है और जो भी अपना बॉडी का वेट है यहाँ पर पूरी तरह से छोड़ दिया है. इसे कहते हैं मल्लखंब वीरभद्रासन. मल्लखंब चक्कुरासन टोज अप. वो लड़का हमें जो स्पीड में करके दिखा रहा है इसे कहते हैं
तर खूप छान अशी ॲक्टिव्हिटी या मुलांनी करून दाखवली. त्यानंतर सर्व पब्लिकने टाळ्यासुद्धा वाजवल्या आणि ज्यांना बक्षीस द्यायचं होतं तर त्यांनी या मुलांना बक्षीससुद्धा दिलं आणि यांच्यासोबत फोटो क्लिकसुद्धा केले. तर त्यानंतरची आमची जी ॲक्टिव्हिटी होती तर ती होती ड्रॅगनेट फिशिंग ॲक्टिव्हिटी.
mallakhamb straddle toes up.
तर तेथे गेल्यानंतर त्यांनी जे तलाव निर्माण केलेले आहेत तर त्या तलावामध्ये त्यांनी फिशसुद्धा टाकलेले आहेत. तर ते त्यांनी तिथे नेट टाकली आणि त्यानंतर ते आता फिश काढून दाखवणार होते.
चला लॉक करा, लॉक करा.
या पाण्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या फिश टाकलेल्या आहेत आणि त्या फिश पकडून ते इथे जे पब्लिक आहे तर त्यांना टचसुद्धा करू देणार होते आणि हातातसुद्धा घेऊ देणार होते. सो त्याकरता एवढी सगळी पब्लिक इथे जमलेली होती.
पानी में से है पानी में से ऑरेंज कलर में जो
तुम्ही बघू शकता त्यांनी हा ऑरेंज कलरचा मासा जो आहे तर तो वरती आणलेला आहे आणि तो कशा प्रकारे तडफडत आहे, म्हणजे थोडं पाहून वाईट वाटलं, पण ते लगेच त्यांना पाण्यामध्ये टाकून देतात. म्हणजे आधी पब्लिकला दाखवतात, त्याचे जे आलेले त्या ते टचसुद्धा करू शकतात त्याला. त्यांची स्किन एकदम ऑइली असते. म्हणजे मी आतापर्यंत टच केलेला नव्हता, मी फर्स्ट टाईम टच केला त्याला. यामध्ये सर्वात जास्त आनंद हा छोट्या मुलांना येतो. म्हणजे छोटे मुलं ही अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी बघतात, त्यांच्याकरिता हे बेस्ट लोकेशन आहे.
गिल्स ह्याच्या हे बघ, हे बघ, हे हे नाही, या- इकडे नाही, हा डोळा इथे गिल्स आहेत. हे बघ, हे बघ, हे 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 बघ गिल्स, हे बघ, हे बघ, हे बघ गिल्स. दिसलं ना?
फिश, रोहू, कटला और मृगल जैसे भी इंडियन है। इसमें से नेशनल फिश है कटला फिश, और ये कटला फिश स्वीट वाटर में कम से कम पंद्रह केजी तक बढ़ सकता है और जहाँ पर बड़े बड़े पॉन्ड रहते हैं, वहाँ पर एक फिश दो हंड्रेड केजी तक बढ़ सकता है। ये अपने इंडियन कार्प है।
तोंड बघा. तोंड एकदा बघू. ए, त्यांना ते धोक्यात ना, ते बघ, दिसतंय का?
ड्रॅगनेट फिशिंग झाल्यानंतर आमच्या गाईडने आम्हाला नेलं नदीकडे. नदीकडे जाताना रस्त्यामध्ये शेती लागली. शेती ॲक्च्युली त्यांचीच आहे. सो त्यांनी शेतीमध्ये भरपूर प्रकारच्या पालेभाज्या, त्यानंतर कडधान्य वगैरे लावलेले आहेत. रस्त्यामध्ये नारळाची झाडं आहेत, आणखीनसुद्धा वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, बांबूचे झाडं आहेत. जे मुंबई पुणे यासारख्या ठिकाणी राहतात, ज्यांना माहिती नाही आहे ॲक्च्युली शेती कशी करतात, सो त्यांच्याकरिता हे बेस्ट लोकेशन आहे. मी विदर्भातली आहे, सो त्यामुळे मला शेती कशी करतात वगैरे हे सर्व गोष्टी माहिती आहेत, कारण की मी गावाकडे राहून आहे आणि गावाकडचं वातावरण जसं असते तसंच वातावरण सेम इकडे आपल्याला बघायला मिळेल. फिरता फिरता दुपारची वेळ झालेली होती आणि भूक पण लागलेली होती. तुम्हाला नाश्ता आणि जेवण हे तुमच्या पॅकेजमध्ये इन्क्लूड आहे आणि ते तुम्हाला टाईमनुसार मिळेल. ॲक्च्युली आम्ही थोडं लेट पोहोचलो होतो, त्यामुळे आम्हाला नाश्ता भेटला नाही, कारण की वेळ निघून गेलेली होती, त्याचा फिक्स टाईम असतो. त्यानंतर जेवणाची वेळ झालेली होती, पण त्याआधी यांनी आम्हाला नदीकडे आणलेलं होतं, कारण की स्विमिंग केल्यानंतर खूप जास्त भूक लागते. त्यानंतर आम्ही नदीकडे आलो आणि नदीकडे आल्यानंतर बऱ्याच जणांचा मोह आवरला नाही, डायरेक्टली पाण्यात गेले, कारण की स्विमिंग पूलपेक्षा बेटर दॅन आहे नदी, कारण की त्या नदीमध्ये बफेलो राईडसुद्धा होतं आणि पाणीसुद्धा खूप छान होतं.
त्यानंतर माझा सुद्धा मोह आवरला नाही, मी सुद्धा स्विमिंग करायला गेली. त्यानंतर मी माझा गोप्रो हा पाण्यामध्ये टाकला आणि जो पाण्यामधला शूट आहे तो शूट आधी घेऊन घेतला. त्यामध्ये मला छोट्या छोट्या फिश दिसल्या. तर त्या ज्या फिश होत्या ह्या आपल्याला पेडिक्युअर करून देत होत्या, म्हणजे फिश पेडिक्युअर जे आपल्याला बाहेर पैसे देऊन करावं लागतं, तर ते इथे फुकटमध्ये होत होतं. सो आम्ही त्याचासुद्धा आनंद घेतला आणि त्याच्यानंतर स्विमिंग केली. भरपूर वेळ पाण्यात आम्ही होतो, त्यामुळे बरंचसं दमलेलो होतो आणि मी सर्वात आधी वरती आले आणि वरती आल्यानंतर उसाचा रस घेतला आणि तो सुद्धा खूप छान होता. त्यानंतर तुम्ही येथे बाईक राईडसुद्धा करू शकता फॅमिलीसोबत किंवा सिंगलमध्ये सुद्धा करू शकता, याचासुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता.
कुठेतरी आता आपण आलो ना संध्याकाळी शिवना पडेल.
स्विमिंग झाल्यानंतर आम्ही बसलो बैलगाडीमध्ये, ज्या बैलगाडीला सुंदर अशी खिल्लारी बैलजोडी होती. खूप छान वाटलं. त्या बैलगाडीने आम्ही एक चक्कर मारला आणि त्यानंतर हा उपक्रम केला. यामध्ये मी खूप छान असं मडकं बनवलेलं होतं मातीचं. खूप छान असं जेवण झाल्यानंतर आम्ही आलो बाहेरच्या हॉलमध्ये आणि बाहेरच्या हॉलमध्ये आम्हाला दिसली गणपती बाप्पांची लाकडी मूर्ती. तर ती खूप छान अशी बनवलेली होती. तसेच आणखीन लाकडी टोपलीसुद्धा बनवलेल्या होत्या. त्यानंतर नेकलेस, कानातले वगैरे असे जे ज्वेलरी होत्या तर त्यासुद्धा यांनी लाकडाने बनवलेल्या होत्या आणि खूप छान अशा ज्वेलरी होत्या. तर आपण त्या विकतसुद्धा घेऊ शकत होतो, त्याची प्राईस त्यांनी त्यावरती दिलेली होती. त्यानंतर इथे मला आणखीन एक गोष्ट दिसली, ती म्हणजे अगरबत्ती बनवण्याची मशीन. तर बघा अशा प्रकारे अगरबत्ती बनवले जाते आणि यांच्याकडे यांचे प्रोडक्टसुद्धा आहेत जे नॅचरली यांनी बनवलेले आहेत, म्हणजे अगरबत्ती, त्यानंतर मसाले, त्यानंतर छोटे छोटे रोपटे आहेत विकायला यांच्याकडे, तर आपण ते सुद्धा यांच्याकडून विकत घेऊ शकतो.
बॉल पायथन कहा जाता है या फिर अल्बाइनो बॉल पायथन भी कहते हैं।
त्यानंतर येथे आम्हाला एका गाईडने स्नेकविषयी इन्फॉर्मेशन सांगितली.
उसका रीजन ये है कि देखिए, इसे एक्चुअल स्किन कलर नहीं है.
यांनी दोन तीन प्रकारचे स्नेक आम्हाला दाखवले आणि त्यांना टचसुद्धा करू दिला.
इंसानों में भी स्किन की बीमारी होती है, हमारे बॉडी के ऊपर व्हाइट कलर.
त्यानंतर आमची ॲक्टिव्हिटी होती जादू. एक जादूगर आलेला होता आणि तो जादू करून दाखवत होता आणि हा जादूचा शो सगळ्यांना खूप जास्त आवडला आणि विशेष म्हणजे लहान मुलांना, कारण की त्या जादूगरने खूप हसवलं लहान मुलांना.
गार्डन्स का कौन सा फूल अच्छा लगता है?
गुलाब, मोगरा, चंपा, चाफा, चमेली, lily, rose, jasmine, night queen, orchid, चंपा, चमेली, रात रानी.
जादूचा शो झाल्यानंतर आम्ही तलावाच्या दिशेने आलो. इकडे आल्यानंतर आमच्या गाईडने आम्हाला व्यवस्थित इन्स्ट्रक्शन सांगितल्या, कारण की आमची जी पुढची ॲक्टिव्हिटी होती तर ती होती बोटिंगची. आणि ही जी बोट होती तर ही होती पॅडल बोट, म्हणजे आपल्याला स्वतः पायांनी ही बोट चालवायची होती. सो त्याने आम्हाला लाईफ जॅकेट घालायला दिले. त्यानंतर त्याने सगळ्या इन्स्ट्रक्शन सांगितल्या कशी चालवायची काय, आणि तो सुद्धा आमच्यासोबत या बोटमध्ये बसला आणि तो व्यवस्थित सांगत होता कशा प्रकारे चालवायची म्हणून. आणि हा अनुभवसुद्धा खूप छान आला, कारण की अशा प्रकारचा अनुभव मी पहिल्यांदाच घेतलेला होता. खूप छान अशी बोटिंग केल्यानंतर आता आम्ही बघायला आलेलो होतो इमू. इथे चार पाच इमू होते आणि त्यांची उंची ही जवळपास सहा फुटापर्यंत होती, म्हणजे एका माणसा एवढी उंची त्यांची होती. आणि मी फर्स्ट टाइम इमू बघितला होता, त्याची एवढी उंच मान. आणि तुम्हाला आणखीन एक गोष्ट माहिती आहे का इमूविषयी, ती म्हणजे इमू हा अव्वल दर्जाचा धावपटू असतो, म्हणजेच तो ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रतिवेगाने धावू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर इथे स्टे करायचा असेल तर तुमच्याकरिता इथे पॉन्ड हाऊस आहेत, मड हाऊस आहेत, त्यानंतर कॉटेजेस आहेत. तर त्याकरिता तुम्हाला आधीच ऑनलाईन बुकिंग करावी लागणार आहे. मित्रांनो, याच पॉन्ड हाऊसजवळ मी माझी लास्ट ॲक्टिव्हिटी केली, ती म्हणजे रॉड फिशिंग. आणि ही ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर आता आम्हाला निघायचं होतं घराच्या दिशेने. सो खूप छान वाटलं, खूप छान दिवस आमचा सगुणा बागमध्ये गेला आणि बऱ्याचशा आठवणी आता आम्ही सोबत घेऊन चाललेलो होतो आणि माझ्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा मी बऱ्याचशा गोष्टी कॅप्चर केलेल्या होत्या. सो तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत सगुणा बागला जरूर भेट द्या आणि तुम्हाला सगुणा बाग कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.